महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विवाहित तरुणावर चाकूनं सपासप वार करून त्याची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. महादेव घुगे असं हत्या झालेल्या विवाहित तरुणाचं नाव आहे. बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अनिस खान आणि साहिल वाघरी या दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार महादेव घुगे हा पालघर शहरातील खानपाडा परिसरातील आपल्या सासूरवाडीकडे काही दिवसांपूर्वी आला होता. त्याच्या पत्नीला आरोग्याशी संबंधित काही समस्या असल्यानं तिचे आई वडील तिला पालघरला घेऊन आले होते. त्यामुळे पत्नीला पुन्हा आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी महादेव पालघरला आला होता. दीड महिन्यांपूर्वीच त्याचा विवाह झाला होता. बुधवारी रात्री जेवल्यानंतर फेरफटका मारून येतो असे महादेव यानं आपल्या सासू सासऱ्यांना सांगितलं. त्यानुसार तो हुतात्मा स्तंभ परिसरात आला असताना अनिस खान आणि साहिल वाघरी या दोन जणांनी त्याला गाठलं. त्यावेळी महादेव याच्याशी त्यांची वादावादी झाली. या वादावादीतून या दोघांनी महादेव याच्यावर चाकून सपासप वार केले. त्याला गंभीर जखमी केले. त्याच्याकडून मोबाईल आणि पैशांची मागणी केली असल्याची माहिती पुढे येते. अनिस यानं धारदार चाकून महादेव याच्यावर सपासप वार केले. त्यानंतर महादेव यानं तेथून पळ काढत पोलीस ठाणे गाठले. पोलिसांनी जखमी अवस्थेत असलेल्या महादेवला उपचारासाठी पालघर आणि त्यानंतर सेलवास येथील रुग्णालयात नेले. मात्र गुरुवारी दुपारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं त्याच्या सासऱ्यांनी सांगितलं. पोलिसांनी या दोन्ही आरोपींपैकी एकाला रात्री घटनास्थळावरून अटक केली आहे, तर दुसऱ्याला बोईसर गांधीपाडा परिसरातून पहाटे अटक केली आहे. दोघेही आरोपी पालघर पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी सतीश धाराशिवकर आणि पालघर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनंत पराड यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.